नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत 1 कप रव्यापासून चकली. करायला एकदम सोपी आणि खायला म्हणाला तर एकदम भारी. ही चकली कोणीही सहजपणे करू शकेल. ह्या चकलीमध्ये काहीच बिघडण्यासारखं नाही. आता तुम्हाला इथं चकलीचे आकडे पाडताना दाखवले मी. कुठेतरी चकली तुटते का? काही जणांची अशी समस्या असते की आमची चकली ही तुटली जाते. आता ह्यातलं असं काहीच होणार नाही. याच्यासाठी भरपूर टिप्स सांगितलेले आहेत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चकली का आवाज ऐकला का? एकदम कुरकुरीत अशी आपली ही चकली झालेली आहे. 1 कप रव्यापासून अगदी परातभर चकली होते. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळं साहित्य आपण मोजून घेणार आहोत. तर सुरुवातीला बघा आपल्याला हवं तांदळाचं पीठ. तर इथं हा कप वापरला मी, तुम्ही एखादी वाटी वापरला तरीसुद्धा चालेल. 2 कप इतकं हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासाठी लागणार आहे 1 कप रवा. म्हणजेच की 1 कप रवा असेल तर आपल्याला 2 कप तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर इथे बघा आता बाजूला मी 1 कप बारीक रवा घेते. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर एकदा मिक्सरला फिरून घ्या, तो बारीक होईल, मग तुम्ही वापरू शकता. आता 1 कप घेतलेला रवा ह्या डिशमध्ये आपण काढून घेऊयात. म्हणजेच आपल्याला पुढे पाण्याचं जे प्रमाण मोजायचं आहे ना ते कपानेच मोजायचं आहे, म्हणून इथं मी मोजून ह्या भांड्यातनी काढून घेतलेला आहे. आता कप हा रिकामा केला, मला पुढे पाणी मोजायचं आहे म्हणून. आता चला गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवली आणि कढईमध्ये आता आपल्याला पाणी बघा किती घ्यायचं आहे. 1 कप रवा होता तर 2 कप आपल्याला पाणी घ्यायचं आहे. नंतर आपल्याला घालायचे तीळ. तर इथं तीळ मी जरा जास्तच घातले, 2 चमच तीळ घातले. चवीप्रमाणे मीठ एक साधारण मोठा अर्धा चमच इतकं. तेल बघा, तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ती पळी भरून एक तेल घातलेलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर इथं मी 2 चमचे लाल तिखट घातलं आहे आणि कलरसाठी कश्मीरी मिरची पावडर अर्धा चमच घातलेली आहे. तर मी 1 कप बारीक रवा घेतला होता, त्याच्यासाठी तेलाच्या किटलीतली 1 पळी इतकं तेल घालत आहे. तुमच्याकडे जर पळी नसेल तर पोहे खायचा चमचा आहे ना, ते 5 ते 6 चमचे तेल घाला, ह्याच्यावरती जास्त तेल घालायचं नाही. आता झाकण ठेवून आपण पाण्याला उकळी काढून घेणार आहोत. बघू शकता पाणी छान उकळू लागले खळखळ असं. मगच आपण घेतलेला रवा जो की आपण मोजून घेतलाय तो आपल्याला रवा ह्याच्यामध्ये घालायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा घातल्यानंतर गॅस हा बारीक ठेवायचा आहे, कारण का रवा हा पाणी लगेच शोषून घेतो. तर बघा फटाफट असं आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजेच की रवा छान असं मऊसूत होतो. तर बघू शकता रव्याने छान सगळं पाणी पिलेलं आहे आणि इथं एक गोळा होतो, म्हणजेच की हे आपलं तयार झालं आहे इथं समजायचं. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता बघा आपल्याला खाली एका परातीमध्ये केलेलं मिश्रण काढून घ्यायचं आहे. गरम गरमच असताना आपल्याला ही सगळी प्रोसेस करून घ्यायची आहे, नाहीतर रवा थंड झाल्यानंतर थोडासा कडकसर होतो, म्हणून आपल्याला गरम गरम असूसपर्यंतच हे मळून घ्यायचं आहे. आता हे गरम गरम आहे ना तोपर्यंतच आपण घेतलेलं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये ना छान असं मिक्स होतं.
म्हणजेच की त्याला गरम अशी वाफ लागली जाते. तर आता तांदळाचं पीठ घालूयात. तर तांदळाचं पीठ हे मी अगोदरच चाळून ठेवल्यामुळे इथे चाळलेलं नाही, तुम्ही शक्यतो करून चाळूनच वापरा. आता हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला मिक्स करायचं आहे, म्हणजे छान असं हे मिक्स होतं. हे गरम असल्यामुळे ना आपण उलतानानेच सुरुवातीला हलवून घेऊया, मग उलतान झाडून ना बाजूला ठेवूयात आणि मग आपल्या हाताला सोसेल असं आपण आता हे पिठात चोळून घेणार आहोत, म्हणजे ना लवकर मिक्स होतं गरम असूसपर्यंत. तर हे हाताला चटके लागतील म्हणून जसं सोसेल तसं मिक्स करायचं आहे. आता इथे आपल्याला घालायचं ओवा. आपण पाण्यामध्ये ओवा घातला नाही, ह्याचं कारण सांगते. ह्याचा जो वास आहे, खमंगपणा आहे, तो निघून जातो, म्हणून आत्ता आपल्याला ओवा घालायचा आहे. साधारण इथं मी 1 चमच हातावरती चोळून ओवा घातलेला आहे. नंतर आता आपल्याला घालायचं याच्यामध्ये धना पावडर. धना पावडरसुद्धा आपण आत्ता घालणार आहोत, जो की छान खमंग असा चकलीमध्ये आपल्या वास दरवळतो. तर साधारण अर्धा चमच इतकी धना पावडरसुद्धा वापरले. इथं आपल्याला एक पिठाचा थोडासा तुकडा ना चाकूनसुद्धा बघायचा आहे. जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही इथे मीठसुद्धा तुम्हाला हवं तसं चवीनुसार टाकू शकता. आता हे पीठ मळण्यासाठी बघा, तुम्हाला इथे जे पाणी दाखवलं ते साधारण मी कोमट गरम करून घेतलं आहे. थोडंसं एक 5 ते 6 चमचे इतकंच पाणी घातलं आणि पीठ मळून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल पाणी एकूण किती लागलं, हे पीठ मळण्या इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे. आता हे पीठ कसं मळायचं तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. गरम केलेल्या पाण्यामध्ये हात बुडवून आपल्याला हे पीठ चांगलं मर्दून मर्दून मळायचं आहे, छान चिकनं होसपर्यंत. हे पीठ जास्त घट्ट आणि जास्त सैलसर असं ठेवायचं नाही. हे पीठ जर जास्त घट्ट ठेवलं तर चकली पाडत असताना हातांना खूप त्रास असा होतो, चकली पडत नाही. आणि जास्त सैलसर हे पीठ ठेवला तर चकलीला काटे पडत नाहीत. त्याच्यामुळे बघा इथे तुम्हाला पीठ दाखवलेलं आहे, ह्या टाईपचं ठेवायचं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि एक 10 मिनटं आपण भिजत ठेवणार आहोत. तुमच्याकडे वेळ नसेल लगेच करायला घेतला तरीसुद्धा चालेल. आता पीठ आपलं छान भिजलं आहे, एक 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण चकली करायला घेऊयात. तर चकली करण्याच्या अगोदर थोडंसं पीठ घेऊन आपल्याला ते मळूनच घ्यायचं आहे. मग आपण साच्यामध्ये हे पीठ घालणार आहोत, म्हणजे आपली चकली कुठेही तुटत नाही. चकली करण्यासाठी आपल्याला हवा चकलीचा साचा किंवा काही जण सोऱ्यासुद्धा म्हणतात, त्याच्यामध्येही तुम्हाला चकलीची चकती भेटेल. तर जिथे धारदार असे आहे तिकडे आपल्याला ती बाजू खालच्या बाजूला ठेवायची आहे आणि वरून आपल्याला तेल लावायचं आहे, म्हणजे जास्तीचं पीठ आपलं चिटकत नाही. मग आपल्याला साच्याला अशा प्रकारे हे सेट करून घ्यायचं आहे आणि साच्याला सुद्धा आतमधून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे का नाही आपलं पीठ जास्तीचं साच्याला चिटकत नाही. आता आपण जे मळून घेतलेलं पीठ होतं का नाही ते आपल्याला ह्या साच्यामध्ये घालायचं आहे. आणखीन थोडंसं साच्यामध्ये जागा आहे म्हणून आणखीन थोडंसं इथं पीठ मी मळून घालत आहे, म्हणजे एका वेळेस भरपूर आपल्या चकल्या होतील. आणि बाकीचं जे आपलं पीठ राहिलं का नाही त्याच्यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ हे कडक होत नाही.
तर त्यामुळे आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि बघा आपण सोऱ्या अशा प्रकारे तयार केला. आता इथं मी चॉपरवरतीच चकली पाडून घेते. तुम्ही एखादी मोठी परात, ताट घेतलात किंवा प्लेट असतात त्याच्या पाठीमागे चकली पाडायला घेतलात तरीसुद्धा चालेल किंवा पेपरवरती पाडलात तरीसुद्धा चालेल. तर इथं मी चॉपिंग बोर्ड घेतला आहे, त्याच्यावरती बघा अशा प्रकारे चकली पाडत आहे. आता चकली मी पाडताना तुम्ही बघू शकता मी चकलीचा साचा जो आहे तो किती वर धरते, तरीसुद्धा आपली चकली अजिबात तुटली जात नाही. म्हणजे इथेच समजायचं आपली चकली परफेक्ट झालेली आहे. आणि चकलीला काटेसुद्धा बघा अगदी छान असे आलेले आहेत. तर इथं मी तुम्हाला आणखीन काही चकल्या करून दाखवते, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल परफेक्ट अशी चकली झाली. चकलीला कलरसुद्धा खूप छान असा आपल्या आलेला आहे. तुम्ही जर पीठ चांगलं छान गरम पाण्याने मर्दून मर्दून घेतलात तर तुमची चकली कुठेच तुटली जाणार नाही आणि बिघडणार सुद्धा नाही, ह्याच्यात काही शंकाच नाही. फक्त तुम्हाला चकलीचं पीठ मळत असताना मात्र थोडीशी मेहनत घ्यायची आहे, म्हणजे तुमचीसुद्धा अशी छानदार चकली होणार. तर इथं सगळ्या चकल्या करून घेतल्यात. तुम्हाला जेवढी चकलीचा आकार छोटा मोठा हवा आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता चकली उचलताना चकली तुटली जाते, बरोबर आहे का? तर बघू शकता इथे मी चकली हाताने उचलून दाखवते तरीसुद्धा तुटत नाही. तुम्हाला जर हाताने उचलून तेलामध्ये सोडता येत नसेल तर बघा एखादा उलता किंवा चमचा असा घेऊन चकली बघा अलगद अशी उचलून तेलामध्ये सोडायची आहे, कुठेही चकली तुटली जात नाही. आता हा तरी उलतान सगळ्यांच्या घरी असतोच. बघू शकता इथे ह्या उलतानाने मी किती पटापट अशा चकल्या उचलते आणि तेलामध्ये आपल्याला अशाच सोडायच्या आहेत. तर तुम्हाला इथं बऱ्याच चकल्या मी उचलून दाखवल्या, कुठेही तुटत नाहीत. आता आपण ह्या चकल्या तळायच्या कशा ते सुद्धा पाहणार आहोत. आता गॅस चालू करून आपण पॅन ठेवूयात. तर इथं मी मोठा पॅन ठेवला ह्याच्यासाठी की एकाच वेळी भरपूर अशा चकल्या तळल्या जातात. कढई जर तुमची मोठी असेल तर कढईमध्ये ठेवा तुम्ही. तर तेल बघा आपलं चांगलं गरम झालेलं असावं. इथं बघा मी छोटासा गोळा टाकला, तो पटकन वर आला. मग आपल्याला एक एक करून चकली तेलामध्ये सोडायची आहे. बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते मी चकली तेलामध्ये कशी सोडायची. म्हणजे उलतानाने सोडल्यामुळे चकली सोडायला सुद्धा सोपी जाते आणि तेल आपल्या हातावर उडण्याची शक्यता सुद्धा नसते. सुरुवातीला गॅस हा आपल्याला फास्टच ठेवायचा आहे. चकली तेलामध्ये चांगली सेट झाली आपल्याला असं वाटलं की आपल्याला गॅस मध्यम टू लो ठेवून चांगली क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. आता चकली एकदम आपली खुसखुशीत छान तळली कसे ओळखायचे हे तुम्हाला पुढे सांगतेच. चकलीची एक बाजू तळून झाली की चकली आपल्याला अशा प्रकारे पलटी करून घ्यायची आहे आणि दुसरी बाजूसुद्धा आपण छान तळून घेणार आहोत. चकली तेलामध्ये सोडल्या तेव्हा किती बुडबुड्या होत्या बघितलात का? आणि जस जशी आपली चकली तळली जाईल तस तशी ती तळावर जाऊन बसते आणि बुडबुड्यासुद्धा कमी झाल्यात. इथे समजायचं आपली चकली ही तळून झाले, छान खुसखुशीत कुरकुरीत अशी झालेली आहे. आता ही चकली आपण तेलाबाहेर काढणार आहोत. दोन्ही बाजूनी बघायचं आहे आपल्याला कलर एकसारखा आलाय का, मगच आपली ही चकली तेलाबाहेर काढून घ्यायची आहे.
दोन्ही बाजूने कलर छान एकसारखा आलाय. मग आता आपण काढून घेणार आहोत. तर इथं बघा मी एक ताटावर चाळण घेतले, म्हणजे आपलं एक्स्ट्राचं जे तेल असेल ते खाली निघून जाईल, म्हणून आपल्याला अशा प्रकारे चाळण घ्यायची आहे आणि खाली ताट ठेवायचं आहे. आता आपण चकली बाहेर काढली, बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. मी भरपूर अशा चकल्या तुम्हाला तेलामध्ये सोडताना दाखवल्या. आता हाताने सुद्धा मी तेलामध्ये सोडताना दाखवत आहे. बघू शकता एका हाताने आपल्याला उचलायचं आहे आणि एका हाताने तेलामध्ये सोडायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हाला कुठली पद्धत आवडेल ती तुम्ही वापरू शकता. तर बघा तुम्हाला मी दुसरी बॅचसुद्धा तेलामध्ये सोडताना चकल्या दाखवल्या. पण तुम्हाला मात्र इथं एक काळजी घ्यायची आहे, तेल चांगलं गरम असेल तरच चकली तेलामध्ये सोडायची आहे, अन्यथा तेल गरम नसेल आणि तुम्ही जर चकली तेलामध्ये सोडला तर तेलामध्ये चकली ही फसकली जाते. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका बरं का, आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील तुम्हाला असे छान छान माझे व्हिडिओ पाहायला भेटणार. तर बघा राहिलेलं जेवढं पीठ होतं त्या सगळ्यांच्या चकल्या करून घेतल्यात आणि 1 कप रव्यापासून बघा इथं आपल्या ताटलीभर इतक्या चकल्या झालेल्या आहेत. आता ही चकली रव्यापासून केले तुम्हाला कोणीच म्हणणार नाही, अगदी विकत आणल्यात काय जणू अशाच झालेल्या आहेत. तर तुम्ही चकली वरून तरी बघितलात पण चकलीचा आवाजसुद्धा ऐका तुम्ही, एकदम कुडुम कुडुम आहे का नाही आवाज? आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आपली ही रव्याची चकली नक्की करून बघतील. बघा 1 कप रव्यापासून ताटलीभर चकल्या म्हटलं होतं, अगदी तशाच झाल्यात का नाही? कलरसुद्धा बघू शकता किती भारी आलेला आहे. ही चकली आपली अजिबात तेलकट झालेली नाही, ही तर तुम्हाला हातावर दाखवलीच. आता ह्या चकलीचा मी तोडत आहे, आवाज ऐका. एकदम कुरुम कुरुम कुरकुरीत खुसखुशीत चवदार ही आपली चकली झालेली आहे. आणि ह्या चकलीच्या पुढे सगळ्या चकल्या फेल आहेत. करायला अगदी सोपी, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. सगळ्या तुम्हाला टिप्स इथं सांगितलेल्या आहेत, ह्या टिप्स फॉलो करून तुम्ही सुद्धा नक्की रव्याची चकली करून बघा, अजिबात तुमची सुद्धा चकली बिघडणार नाही. मुलांना मधल्या वेळेस काहीतरी चटरपटर खायला हवं असतं, मग विकतचं न देता तुम्ही जर घरी एकदा बनवून अशी चकली ठेवा, अगदी महिनाभर मुलं आवडीने खातात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.